इंद्रायणी नदी तुंब भरून वाहून चालली पुलावरून.
नमस्कार मित्रांनो, आपण आहे पिंपरी चिंचवडमध्ये. तर पिंपरी चिंचवडमध्ये रेड अलर्ट सांगितला मित्रांनो पावसाचा. तर ब्रिजून पाणी जात आहे मित्रांनो, तुम्हाला ब्रिजून पाणी जाताना दाखवत आहे आणि रस्ते बंद झाले मित्रांनो. मित्रांनो, हा चाकण ते मोशी रोड जाणार आहे आणि हा इंद्रायणी नदी आहे. तर इंद्रायणी नदी मित्रांनो फुल झाली, ओव्हरफ्लो झाली. देवगावातून इंद्रायणी नदी येते आणि चक्क पाणी एकदम ब्रिजच्या वरतून चाललं आहे मित्रांनो. आणि पुणे शहरामध्ये रेड अलर्ट सांगितला आहे. तर आपण आता नदीच्या दिशेने चाललो आहे आणि तिथं पोलीस बंधू पण आहेत आणि कडक सुरक्षा आहे मित्रांनो. नदीतून पाणी जात आहे, त्याच्यामुळे कोणी जाऊ शकणार नाही. चाकण ते म मोशी रोड हा बंद आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, कारण मुसळधार पाऊस चालू आहे. चार दिवस झाले भरपूर पाऊस चालू आहे आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पाऊस येत आहे मित्रांनो. भरपूर नदीहून पाणी जात आहे पुलावून. हा रोड पूर्ण चक्क बंद झाला आहे. चला बघू आपण. मित्रांनो, हे संपूर्ण वड्याचं पाणी आहे आणि संपूर्ण नदीमध्ये चालू आहे, इंद्रायणी नदीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला ती बघू शकता समोर नदी आहे आणि चक्क ब्रिजून पाणी जात आहे. संपूर्ण ब्रिज एकदम पाण्याखाली गेला आहे आणि तिथून वाहतूक बंद केली मित्रांनो, संपूर्ण पोलिसांना बंद वाहतूक केली. तर हा छोटा ओढा आहे मित्रांनो, या ओढ्याचं पाणी संपूर्ण चिखली गावचं म्हणजे संपूर्ण इंद्र नदी फुल झाली आहे आणि पाण्यामुळे हे रस्ते बंद झाले मित्रांनो. आणि सलग पाच सहा दिवस झाले पाऊस चालू आहे आणि म्हणजे पाण्याचा एवढा कहर चालू आहे की संपूर्ण लोकांची शेती पण वाहून गेली मित्रांनो, संपूर्ण पिकं वाहून गेले. बघू शकता पलीकडे मोशी गाव आहे आणि इकडे चिखली गाव आहे. तर आपण बॉर्डरवरती आहे आणि इंद्रायणी नदी मित्रांनो संपूर्ण एकदम असं फुल पाणी चाललं आहे आणि बघू शकता तुम्ही किती लोक आलेत बघायला.
मित्रांनो, हा चिखली ते मोशी रोड आहे आणि प्लस हा चाकणला रोड जातोय मधल्यामधून. तर ही इंद्रायणी नदी आहे, आळंदीमधून नदी येते मित्रांनो. तर बघू शकता ब्रिजून कसं पाणी वाहते आणि दरवर्षीप्रमाणे पूर आला आहे. यावेळी जास्त पूर आल्यामुळे जास्त पाणी नदीहून जात आहे पुलावून, तर बघू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण हा रोड बंद आहे आणि हा या मधातून जाणारा रोड, तिकडे महिंद्रा कंपनी आहे, भरपूर कंपनी आहे, तिथं संपूर्ण असे कामगार या रोडनंच कामाला जात असतात आणि दररोजचे देवाणघेवाण या रोडनं मेन आहे मित्रांनो. संपूर्ण गाड्या या रोडनं येत असतात. तर आज फुल नदीहून पाणी जात आहे, त्याच्यामुळे कोणी जाऊ शकत नाही आणि रोड पण मित्रांनो लहान आहे आणि पूल पण एकदम छोटा आहे, जास्त हाईट नाही पुलाची, त्याच्यामुळे पाणी पुलावून जाते. जर पुलाची हाईट जास्त असली तर पुलावून पाणी जाणार नाही. या रोडनं आता भरपूर वाहतूक झाली मित्रांनो आणि काहीतरी रोडची हाईट वाढवायला पाहिजेत. नदीचा प्रवाह मित्रांनो एकदम फास्ट आहे, बघू शकता. हे साईडनं जेवढं कचरा आहे मित्रांनो सगळं नदीच्या साईडला अडकलं आहे. तर हे एवढं प्लॅस्टिक मित्रांनो नदीमध्ये टाकतात लोक, तर हे प्लॅस्टिक पिशव्या परत कचरे टाकायला पाहिजेत आहे नदीमध्ये. तर बघू शकता किती इथं कचरा असा अडकला आहे नदीच्या काठी, भयानक अडकला आहे. जेणेकरून आपली नदी एकदम स्वच्छ राहील मित्रांनो. असं कचरा टाकायला नाही पाहिजे. तर भरपूर जिकडे बघावं तिकडे कचरा दिसते नदीच्या काठी. आणि नदीच्या मध्ये भरपूर एकदम महाप्रलयासारखा पूर आला आहे नदीमध्ये, बघू शकता तुम्ही. हे वडा आहे मित्रांनो, वडा पण फुल झाला आहे.
तर या पुलाचे मित्रांनो आताच नवीन बांधकाम केलं आहे. बघू शकता पुलाला पण पाणी टेकले आहे आणि इथं भरपूर लोक आलेत मित्रांनो पूर बघण्यासाठी. किती मोठा पूर आला आहे, कारण त्यांचा हा रोड दररोज येण्या जाण्याचा असतो आणि या रोडनं लोक कामाला जात असतात कंपन्यामध्ये. तर हा रोड बंद झाला पुरामुळे, तर लोकांच्या ड्युट्या गेल्या मित्रांनो. आणि असा पूर जर दरवर्षी येत असतो तर या पुलाची जर हाईट वाढवली तर वर्कर लोक कामाला जाऊ शकतात मित्रांनो. कारण या पुलाची हाईट एवढी लहान आहे की भयानक लहान आहे. या पुलाची हाईट वाढवली तर पूर खालून जाईल मित्रांनो, कारण पूल एकदम छोटा आहे. छोटा पूल असल्यामुळे नदीचा प्रवाह जास्त वाढला की पुलावरून पाणी दरवर्षी जातेच. यावर्षी नाही, दरवर्षी या पुलावरून पाणी जाते मित्रांनो. या पुलाची हाईट वाढवायला पाहिजेत पिंपरी चिंचवडनं. तर या पुलाची जर हाईट वाढवली तर पाणी एकदम वरती येणार नाही. आणि नदीचा प्रवाह बघू शकता किती मोठा प्रवाह आहे, भयानक भयानक पाणी आलं मित्रांनो नदीला. आणि आळंदीमध्ये पण भयानक पाणी इंद्रायणीचं आलं आहे. तर ज्ञानेश्वर माऊलीचं जे पायऱ्या आहेत मित्रांनो तिथं पाणी टेकलं आहे. तर बघू शकता कशी पब्लिक आली आहे नदीचा प्रवाह बघण्यासाठी व पूर बघण्यासाठी. तर थोडा थोडा पूर मित्रांनो कमी होत आहे, कारण आज थोडंफार जरा पाऊस थांबला आहे, कारण संध्याकाळी अजून पाऊस येण्याची शक्यता आहे. तर हवामान अंदाजानं सांगितलं आहे की पुण्यामध्ये रेड अलर्ट सांगितला आहे. तर रेड अलर्ट म्हणजे भरपूर पाऊस होणार अजून. तर नदी ही संपूर्ण एकदम फुल वाहत आहे मित्रांनो. जिकडे बघावं तिकडं पाणीच पाणी, पाणीच पाणी. असं पाणी कधी बघितलं नाही एवढं नदीला. तर भयानक महापूर आला आहे असं पुण्यामध्ये. आणि पुण्यामध्ये मित्रांनो भिडे पुलाला पण पाणी टेकलं आहे. मुळा मुळा मुठा व नदी फुल प्रवाहामध्ये वाहत आहे. तसेच इंद्रायणी नदी पण फुल एकदम वाहत आहे. बघू शकता तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो दरवर्षी पूर येत असतो, तर आपण दरवर्षी काही येत नाही, पण यावेळी जास्त पाऊस झाल्यामुळे जरा तुम्हाला दाखव म्हटलं की इंद्रायणी नदीला किती महापूर आला आहे. तर हे चाकण ते मोशी रोड आहे मित्रांनो आणि चिखली टाळगाव रोड आहे, कारण त्याच्यामुळे कसा हा रोड जास्त या रोडनं गाड्या येत असतात कंपन्याच्या आणि जात असतात. तर दरवर्षी काय एवढा पूर येत नाही, पण यावेळी जास्त पूर आला, कारण भयंकर सगळीकडे परिस्थिती तेच चालू आहे मित्रांनो. महापूर चालू आहे, लोकांची शेती, सोयाबीन, भरपूर लोकांची हळद असं संपूर्ण वाहून गेलं मित्रांनो. यावर्षी सरकारनं मदत करायला पाहिजे शेतकऱ्याला, कारण भरपूर लोकांचा खर्च झाला आहे मित्रांनो पेरणीसाठी. तर कमसे कम जेवढी जास्त मदत भेटेल तेवढी सरकारकडून तेवढी चांगलं होईल मित्रांनो, कारण शेतकऱ्याच्या यावेळेस काहीच दिवाळी होणार नाही, कारण मा सगळ्या शेतीतला माल वाहून गेला तर दिवाळी कशी साजरी करणार मित्रांनो आपले शेतकरी बांधव. तर जेवढं तेवढं लवकर मदत होईल तेवढी शेतकऱ्याला मदत करावी सरकारनं, अशी एक विनंती करतो मी. तर मित्रांनो जेवढी मदत होईल तेवढं लवकर लवकर विनंती आहे की शेतकऱ्याला पटकन कर्जमाफी द्यावी आणि जे काय शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे ती भरपाई क शासनाने द्यावी.
लवकरात लवकर जेवढे पैसे भेटतील तेवढे आपल्या शेतकरी बांधवाला भेटायला पाहिजेत. कारण आता मोठमोठे सण दिवाळी येत आहे मित्रांनो, तर दिवाळीसाठी काही थोडंफार शेतकऱ्यासाठी जे लागते तेवढं कडधान्य, काही डाळी, गूळ, साखर द्यावी. तर असे पूर या लागले मित्रांनो, शेतकऱ्यांना करायचं काय? थोडीफार मदत केली तर चांगलं आहे मित्रांनो, पण जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत करावी. बघू शकता हे रोड आहे चिखली ते मोशी रोड मित्रांनो, आणि हे इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदीतून दरवर्षी पूर जात असतो, पण यावर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे भरपूर पूर जात आहे मोशीच्या पुलावून मित्रांनो. तर आपला पण हाच रोड आहे मित्रांनो, पण आता आपण कसं काम चेंज केल्यामुळे आपण त्या साईडला जात नाही जास्त करून. आता ह्यो पुलाची हाईट वाढवायला पाहिजे पिंपरी चिंचवडनं, कारण या पुलाची हाईट वाढवली तर पाणी पुलावून जाणार नाही. आणि नदीचं पात्र मित्रांनो मोठं आहे, एकदम भयानक मोठं आहे मित्रांनो इन नदीचं पा नदीचं पात्र. तर बघू शकता कशा प्रकारे पूर आला आहे मित्रांनो नदीला. जिकडे बघावं तिकडं पूरच पूर, पूरच पूर, पाणीच पाणी. अरे बापरे, किती मोठं पाणी आलं बघू शकता ना तुम्ही. कधी बघितलं नसेल एवढी नदी तुम्ही मोठी वाह वाहत. आणि एकदम पाण्याची गती मीन्स पाण्याची गती एकदम भयानक आहे मित्रांनो. अशी गती आहे ना भयानक, असा खळखळ खळखळ खळ आवाज येते. जर याच्यात पडलं ना माणूस वाचणारच नाही, एवढं जोरात पाणी वाहते आणि न पुलावून पण वाहते. आळंदीमध्ये तर तुम्हाला जर संपूर्ण असं मंदिराच्या पायऱ्या गिऱ्या सगळ्या बुजल्या मित्रांनो, एवढं पाणी जोरात आहे मित्रांनो आळंदीमध्ये.
तर मित्रांनो आपण बघितला इंद्रायणी नदीहून कशा प्रकारे पूर गेला आणि भयंकर पूर गेला मित्रांनो.
अशा प्रकारे नदी जात आहे.
भयानक म्हणजे रस्ता बंद झाला आहे आणि चाकण ते मोशी रोड हा बंद झाला झाला आहे. चक्क दोन तीन दिवस झाले रोड बंद आहे आणि खूप पाऊस चालू आहे मित्रांनो. इकडं पुण्यामध्ये पण आज रेड अलर्ट सांगितला आहे. आणि मित्रांनो शक्यतो घराच्या बाहेर निघू नका, कारण सगळीकडे पाणीच पाणी झालं पुण्यामध्ये. आणि चाकण ते मोशी रोड हा जो रोड आहे मधला रोड ते संपूर्ण ब्लॉक झाला आहे आणि संपूर्ण नदीहून पाणी जात आहे मित्रांनो ब्रिजून. तर ही नदी इंद्रायणी नदी मित्रांनो देवगावातून नदी येते आणि फुलपैकी पाण्यानं फुल भरून चाली वाहून. आणि तुम्ही शक्यतो पाण्यापासून सावधान राहा मित्रांनो, कारण पाणी भरपूर आलं आहे नदीला इंद्रायणीला. तर पिंपरी चिंचवडचे पोलीस पण आहेत मित्रांनो तिथं आणि कोणाला आज जाऊ देणार नाहीत, कारण तिकडून हा कंपनीसाठी जाणारा येणारा जाणारा रोड आहे मित्रांनो. आणि कंपनीला पण आज काही काही कंपनीला सुट्ट्या दिल्या आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मी दाखवला इंद्रायणी नदीवरला कसा पूर आ-, पूर आला आहे आणि पूर एकदम भयंकर आहे मित्रांनो. आणि शक्यतो घराच्या बाहेर निघू नका मित्रांनो, खूप पाऊस सांगितला आहे पुण्यामध्ये, लेड पुण्यामध्ये रेड अलर्ट सांगितला आहे मित्रांनो. तर काळजी घ्या मित्रांनो स्वतःची. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी याचा CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला अजून खबर देईल कुठं काही जर पाऊस असला तर ते नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकेल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.